आधी छगन भुजबळ बोलतात, थेट जाऊयात. तर छगन भुजबळ थोड्याच वेळापूर्वी पत्रकार परिषद घेणार होते, आता त्यांची पत्रकार परिषद सुरू होतीये. काल छगन भुजबळ यांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे. राज्यामध्ये जे आंदोलन सुरू झालेलं आहे आरक्षणावरून, त्या आंदोलनासंदर्भात चर्चा करण्यासाठी शरद पवार यांच्यासोबत बैठक करण्यासाठी, बोलण्यासाठी गेलो होतो अशी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली होती. मात्र छगन भुजबळ अचानकपणे शरद पवारांच्या भेटीला गेल्यामुळे आश्चर्य व्यक्त होऊ लागलेलं होतं. राजकीय वर्तुळात अनेक चर्चा सुद्धा रंगू लागलेल्या होत्या. यावरती राजकीय व्यक्तींच्या प्रतिक्रियाही आल्या. महाराष्ट्राची परंपरा ही अशाच पद्धतीची आहे, कोणीही एकमेकांचे वैयक्तिक वैरी नसतात, तर राजकीय एकमेकांवरती दोषारोप होत असले तरी शरद पवारांसारखी मोठे व्यक्ती हे प्रत्येक व्यक्तीला भेटत असतात अशा प्रतिक्रिया सुद्धा आलेल्या होत्या. छगन भुजबळ यांनी सुद्धा शरद पवार यांच्यासोबत बैठक झाल्यानंतर मराठा आरक्षणासंदर्भात चर्चा केली असं, ओबीसी आरक्षणासंदर्भात चर्चा केली असं म्हटलं होतं.
झालं सगळ्यांचा आवाज बरोबर आहे? काय तुम्ही सुरुवात करताय, मी सुरुवात करेल, काय करायचं?
तुम्ही करा.
मी काल तर सांगितलं सर, काय तेच तेच मी सांगणार, काय सांगणार.
साहेब, काल तुम्ही म्हटलं की 2 दिवसामध्ये पवार साहेबांनी मुख्यमंत्री भेटेल.
असं आहे की आपण सगळे पाहतात की गेल्या 5-6 महिन्यापासून या राज्यामध्ये आरक्षणावरून आरोप प्रत्यारोप, रॅलीज, मिरवणुका ह्या सगळ्या निघत आहेत आणि एकमेकावर प्रचंड आरोप प्रत्यारोप करतो आहोत, ते साहजिक पण आहे. परंतु आता हळूहळू त्याचा रूपांतर जे आहे आपण पाहतो आहोत की या राज्यातील गावांमध्ये, या समाजामध्ये जे आहे शत्रुत्व निर्माण व्हायला लागलेलं आहे. दुफळी म्हणण्यापेक्षा शत्रुत्व. कुणी याचं हॉटेल आहे तर जायचं नाही चहा प्यायला, कुणी त्याचं दुकान आहे तर त्या दुकानात जायचं नाही. एवढंच नाही तर कोणी याचं स्टेटस टाकलं, कोणी त्याचं स्टेटस टाकलं म्हणून घाणेरड्या घाणेरड्या शब्दामध्ये ट्रोल करणं तेवढ्यावरच थांबत नाही, तर एकमेकाच्या डोकी फोडण्यापर्यंत प्रकरण गेलेलं आहे. अनेक म्हणजे लहान मुलंसुद्धा त्यातून सुटलेली नाहीत. हे सगळे रिपोर्ट, सगळे जे आहेत फोटो माझ्याकडे येतात, आम्ही अर्थात पोलिसांना कळवतो. प्रश्न असा आहे की हा केवळ पोलिसांकडून सोडवला जाणारा प्रश्न आहे असं मला वाटत नाही, कारण हे शत्रुत्व, ही दुफळी गावागावामध्ये जर वाढली, याच्या लग्नाला जायचं नाही त्यांनी, त्याच्या लग्नाला जायचं नाही त्यांनी, तर हे आज संपणार नाही. कदाचित इतर प्रश्न संपतील, पण दुश्मनी जी आहे ती वर्षानुवर्ष जे आहे तिथे कायम राहील. आणि मग त्यासाठी जे आहे की सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, फडणवीस आणि अजितदादा यांनी ठरवलं की आपण सगळ्यांची सर्वपक्षीय मिटिंग घेऊया. मी स्वतः सांगितलं की या मिटिंगना पवार साहेबांनी हजर राहणं आवश्यक आहे, उद्धवजी ठाकरे वगैरे त्यांनी पण यायलाच पाहिजे. मग त्याप्रमाणे मी वडेट्टीवार यांनासुद्धा काही कागदपत्र दिलं, जितेंद्र आव्हाडांसुद्धा मी काही कागदपत्र दिले, सांगितलं की साहेबांना सांगा तुम्हाला अवश्य यायला पाहिजे. परंतु त्या सर्व पक्ष मीटिंगला आम्ही जेव्हा पाहिलं त्यावेळेला विरोधी पक्षाचे कोणी तिथे हजर राहिलेले मला काही दिसले नाहीत, म्हणजे प्रमुख विरोधी पक्षाचे. त्यामुळे आता प्रश्न सुटणार कसा? हा राजकीय प्रश्न आहे त्या म्हणण्यापेक्षा हा जास्ती सामाजिक प्रश्न आहे. राजकीय प्रश्नाचे जे काही परिणाम आहेत ते कदाचित ताबडतोब लवकर भरून निघतात, आणि सामाजिक प्रश्नाचे जे काही गंभीर परिणाम होतात त्याच्यामध्ये लहान माणसं, गरीब माणसं फार होरपळून जातात आणि तो त्या दृष्टीनंच सोडवायला पाहिजे आणि त्यासाठी सर्व पक्ष एकत्र आल्याशिवाय गत्यंतर नाही असं माझं मत आहे. आणि एकनाथराव शिंदे यांचं आणि त्या सगळ्यांचं हेच मत आहे की आपण सगळ्यांनी एकत्र बसून एका आवाजात आता या राज्याला संदेश दिला पाहिजे की हे बरोबर, हे चूक, हे करा, हे नका करू, काहीतरी एका आवाजात बोललं पाहिजे. आणि मग मी विचार केला, हे खरं आहे. मी बारामतीच्या रॅलीमध्ये पाऊस खूप पडत होता, खरं म्हणजे मी भाषण करणार नव्हतो, सगळ्यांची भाषणं आम्ही ड्रॉप करून अजितदादांना सांगितलं तुम्ही आता उरका, पाऊस खूप झाला. भाषण चालू असताना पाऊस थांबला म्हणून मला सांगितलं की परत तुम्ही बोला. आणि मी हेच बोललो की पवार साहेब, तुम्ही OBC आरक्षणाची अंमलबजावणी केली या महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा केली, त्याच्यामध्ये तुम्ही शिक्षण, नोकरी आणि राजकीय आरक्षण ह्या सर्व जे आहे भटक्या विमुक्त आणि OBCना सगळ्यांना दिलं. मोठं धाडसी पाऊल होतं, पण असं धाडसी पाऊल पवार साहेबांनी मागे पण उचललेली होती समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी. मग मी म्हटलं तुम्ही का नाही आलात?
मी खास निरोप पाठवला होता जितेंद्र आव्हाडांना आणि मग सभागृहात असे आरोप झाले की अचानक बाहेरून फोन आले, 5 वाजेपर्यंत सगळे हजर होणार होते, येणार होते आणि 1 तास राहिला आणि सगळे काही कोणाचा मेसेज आला, मेसेज आला आणि असं सब ते तुम्ही सगळं पाहिलेलं आहे. म्हटलं हे कसं काय चाललं असं मेसेज वगैरे, प्रश्न सुटणार कसे काय, हे मी बोललो. आणि नंतर मग मला वाटलं आज सकाळी की नाही, हे असंच जर चालू राहिलं, ते बोलणार, हे बोलणार, हे बोलणार, आपण सगळे बोलणार. काही लोक तर असे असतात की बस जेवढं पेटेल तेवढंच बरं आहे, परंतु त्याचे सामाजिक परिणाम काय होतात त्यांचा अभ्यास कदाचित काही लोकांना नसतो. आणि मग मी विचार केला की मी गेलं पाहिजे. आता म्हटलं फक्त माहिती घेतली की साहेब आहेत का घरी, साहेब आहेत घरी. कोण कोण भेटायला येणार आहेत, तर मिलिंद नार्वेकर येणार आहेत आणि दुसरे एक उद्योगपती येणार आहेत. किती वाजता येणार आहेत? 10 वाजता. ठीक आहे. म्हणजे म्हटलं 10 वाजता साहेब बाहेर आले त्यांना भेटायला की आपण त्याच वेळेला 5-10 मिनटं उशिरा आपण तिथं बसलो जाऊन तर आपल्याला ते भेटणार. पण मी गेलो तेव्हा मिलिंद नार्वेकर आणि सदानंदराव सुळे हे बाहेरच बसलेले होते आणि मला त्यांनी सांगितलं की साहेब झोपलेले आहेत. त्यांची 10ची अपॉइंटमेंट होते, 10:30 आले, 10:45 वाजेपर्यंत मिलिंद नार्वेकर आणि आम्ही दोघे बसलो होतो. नंतर मिलिंद नार्वेकरांना सदानंद सुळेचा आपला निरोप आला, काय झालं मला माहिती नाही, पण ते निघून गेले. आणि मग मी त्यांच्याकडून पुस्तक वगैरे घेतलं, तिथले आमच्या जे कोणी आहेत बाहेरचे PA वगैरे, आणि पुस्तक वाचत बसलो. आणि मग साहेब जेव्हा उठले तेव्हा त्यांनी मला निरोप पाठवले की त्यांना बोलवा. आणि मी गेलो त्यावेळेला खरोखरच साहेब बिछाण्यावर झोपलेले होते. म्हणजे घरचे जे कपडे असतात, पैरण वगैरे म्हणा किंवा काय बनियन वगैरे असे झोपले होते. मग खुर्ची मला दिल्याने मी बस काय झोपूनच ते बोलत होते. आणि मग त्यांना हे सगळं सांगितलं की तुम्ही आरक्षण दिलं, आता ते आरक्षण आमचं जवळपास संपेल की काय असं वाटायला लागलं, मार्ग काढायला पाहिजे, वातावरण फार खराब झालेलं आहे. आणि तुम्हाला म्हटलं कल्पना आहे, मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देताना मराठवाडा पेटला होता आणि अशा वेळेला तुम्ही अतिशय कुशलतेने, आम्ही पण त्यावेळेला मंत्रिमंडळात होतो, हे काम केलं आणि बाबासाहेबांचं पण नाव ठेवलं, मराठवाडा पण नाव ठेवलं आणि हा प्रश्न जो आपण मिटवला.
आणि मी हे सांगितलं की राज्यामध्ये ठीक आहे राजकारण, आणि हे सांग मी मंत्री म्हणून आलो नाही, आमदार नाही, पक्ष म्हणून नाही, मी ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून आलेलो आहे. आणि म्हटलं हे ठीक आहे, आम्ही राजकारणी आहोत, आम्ही मंत्री आहोत आणि मुख्यमंत्री आहोत, परंतु तुमचा राजकारणामध्ये राजकारण करणं फार वेगळं असतं, ते प्रत्येकजण आपापला करत असतो, जय पराजय होत असतो. पण सामाजिक प्रश्न सोडवताना जे आहे तुमचा जो अनुभव आहे, तुमचं जे आयुष्य याच्यामध्ये गेलेलं आहे, राज्यामध्ये प्रत्येक खेड्यामध्ये कोण कसा काय आहे ही तुमची जी माहिती आहे ती आमच्यापैकी सगळ्यांनाच असण्याची काही शक्यता नाही. त्यामुळे तुम्ही त्या मीटिंगमध्ये येऊन सगळ्यांना मार्गदर्शन करायला पाहिजे की हे असं नाही, अशा रीतीने हा प्रश्न सोडवला पाहिजे. तुमच्या शब्दाला किंमत राहणार आहे, कारण तुम्ही हे सगळं पाहिलेलं आहे. राज्याचं समाजकारण, राजकारण तर सगळे करत असतात, पण राजकारण या राज्यामध्ये जे सामाजिक घटक आहेत त्यांच्या बाबतीमध्ये या अडचणी तुम्ही सोडवलेल्या आहे. तुम्ही याला पण म्हणे मला तुम्ही काय, त्यांनी काय सांगितलं ते उपोषण करते जे त्यांना सराटीला मुख्यमंत्र्यांनी, म्हटलं मला तर काय माहीत नाही, पण मला एवढं माहिती आहे की त्या तेलंगणा आणि त्या हैदराबादमध्ये तिकडे जे काही त्यांच्या कुणबी नोंदी आहेत असं मला म्हणाले. मी म्हटलं ठीक आहे, खरोखर कुणबी नोंदी असेल तर आपल्याला करायला पाहिजे. मग त्याच्यानंतर काय अक्षरशः त्यांना आश्वासन दिले किंवा कोणी काय बोललं मला काय माहिती नाही. मग त्यांनी सांगितलं तुम्ही गेला होतात, म्हटलं हो, तुमच्यावर मंत्री होते, म्हटलं सगळं होते, गिरीश महाजन होते, सावे होते, गुलाबराव पाटील होते. त्यांनी सांगितलं उदय सामंत होते, म्हटलं हो साहेब उदय सामंत पण होते, हे पाच सहा लोक होते आम्ही. तुम्ही काय सांगितलं हाकेंना आणि ते वाघमारे बसले होते त्यांना? म्हटलं आम्ही काही सांगितलं नाही. नाही काय सांगितलं? मी म्हटलं मीच होतो ना तिथे, तर मला माहिती आहे मी काय सांगितलं. मी एवढंच सांगितलं की तुम्ही आता उपोषण सोडा, उपोषण हे जागृतीसाठी करायचं असतं, जागृती झालेली आहे, परंतु उगीच किडनी किंवा लिव्हर हे त्या आयुष्यभर खराब करून घेणं किंवा आत्म अर्पण करणं, आत्मार्पण हे काही बरोबर होणार नाही. आपण चर्चेने प्रश्न सोडू, तुम्ही आमचं ऐका आणि उपोषण सोडा. आणि मग त्या दोघांनी उपोषण सोडलं आणि मग म्हटलं पुण्याला पण येऊन ते ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांचंसुद्धा आम्ही उपोषण सोडलं.
हो ठीक आहे म्हणले, पण आम्हाला काही माहीतच नाही काय चर्चा झालेली आहेत. आणि मग त्यांचं असं परत म्हणणं पडलं की बा आता हे सगळे एवढे 50-60 लोक असतात, त्याच्यामध्ये ह्या नाजूक प्रश्नावर चर्चा करताना कसं काय होणार? म्हटलं हरकत नाही ना साहेब, तुम्ही मीटिंग बोलवा, मुख्यमंत्री आणि कोणाकोणाला बोलवायचं आहे तुम्ही बोलवा, आम्ही येतो तुमच्याकडे. नाही म्हटलं, साहेब म्हणलं की नाही नाही मीच येणार, पण मुख्यमंत्र्यांना मी फोन करणार, कोण कोण याच्यामध्ये उपयोगी पडू शकतो. म्हटलं असं आहे की मुख्यमंत्री तर निश्चितपणे, आणि नंतर उपमुख्यमंत्री फडणवीस हे यांना सुद्धा बोलवायला पाहिजे. आता अजितदादा गटात तर अजितदादा किंवा आपले प्रफुल्ल पटेल, कोणाला तुम्हाला पाहिजे त्यांना बोलवा. उद्धवजी ठाकरेंना तर बोलवायलाच पाहिजे. आणि काँग्रेसचं कोण कोणाला बोलवावं? तर ते म्हणाले नाना पटोले ओबीसी. म्हटलं काय बोले चालेल, त्यांना बोलवा. आणि कोण असू शकते? तर म्हटलं पृथ्वीराज चव्हाण जे आहेत ते माजी मुख्यमंत्री आहेत, असे प्रश्न त्यांनी पण पाहिलेले असतील. किंवा पहिला जो ॲक्ट मराठा समाजाच्या संदर्भात केला तो त्यांनी केला होता त्यांच्या मंत्रिमंडळाने, त्यांनाही बोलवा. पण आम्ही म्हटलं तुम्हाला नावं दिलेली आहेत, कुणाला बोलवायचं हे तुम्ही ठरवा. आता ही नावं मी तुमच्या पुढे मांडली, आणखीन कोणाला बोलवायचं ते ठरवा, याच्याला कोणाकोणाला बोलवायचं तुम्ही तुमचं ठरवा. म्हणजे 2-4 लोकांमध्येच ही चर्चा होऊ शकते, फार लोकांमध्ये चर्चा होणार नाही. मग म्हटलं कसं काय करायचं आता? तर ते म्हणाले की मी तब्येत बरी नाही तर तुम्ही बघताय. तर मी म्हटलं तब्येत बरी नाही तर तुम्ही आता बाहेर जायला एकदम प्रवासाला निघालात, काय तुमचं काय ते दौरा, तब्येत खरोखरच चांगली नाही आहे. हो म्हणे मी आता म्हटलं आराम करा नाही ते. ते म्हणे मी 2 दिवस पुण्याला आराम करतो. मला म्हणजे तुम्ही खूप ठिकाणी जाणार आहे. म्हणून मला निफाडला पण जायचं आहे, ते मालोजीराव मोगल यांचं काही शताब्दी पुण्यतिथीचा काही कार्यक्रम आहे आणि शताब्दी आहे त्यांचं, 100 वर्ष त्यांना त्यांच्या जन्माला झालेले आहेत म्हणून. पाऊस खूप चालला आहे पहा म्हटलं, आता कसं काय करायचं? ते म्हणाले मीच फोन करणार मुख्यमंत्र्यांना आणि मी येईन तिकडे, आणि कोणा कोणाला बोलवायचं मी त्यांना सांगतो आणि मी याच्यामध्ये निश्चितपणे लक्ष देतो. म्हटलं आता मी हे बाहेर सांगणार आहे की तुम्ही असं असं बोला. म्हटलं हो जरूर तुम्ही मीडियाना सांगा की आम्ही असं म्हणालो आहे की काही मोजके लोक आम्ही बसतो आणि त्याच्यावर जे आहे इत्यंभूत चर्चा करून काय मार्ग काढता येईल याच्यावर विचारविनिमय करतो. असे जवळजवळ 1.5 तास चर्चा झाली.
तर आरक्षणावरून आरोप प्रत्यारोप सुरू असल्याची टीका छगन भुजबळ यांनी केली. छगन भुजबळ पत्रकारांशी संवाद साधतायत. सर्वपक्षीय बैठक का घेतली नाही, या बैठकीला का आले नाही असं पवारांनी विचारलं. राज्यातील गावांमध्ये शत्रुत्व निर्माण होऊ लागलंय असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.